चंद्रभागा बसस्थानक परिसरात आज के.बी.पी. कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवली. विद्यार्थ्यांनी बसस्थानक परिसरात जमा झालेला कचरा, प्लास्टिक तसेच इतर घाण स्वतः गोळा करून परिसर स्वच्छ केला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रवासी व नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत जनजागृती केली. या उपक्रमामुळे बसस्थानक परिसर अधिक स्वच्छ व सुटसुटीत झाला असून नागरिक व प्रवासी यांच्याकडून विद्यार्थ्यांच्या या पुढाकाराचे कौतुक केले जात आहे.
प्रोग्राम ऑफिसर, राष्ट्रीय सेवा योजना, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय. आज जो आपल्याला महात्मा गांधीजी जयंतीपर्यंत 2 ऑक्टोबर, तर या 2 ऑक्टोबर जयंतीपर्यंत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा महाराष्ट्र सरकारकडून स्वच्छ भारत अभियान हे उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि या उपक्रमाच्या निमित्तानं आपण पंढरपूर नगर परिषद पंढरपूर व के.बी.पी. महाविद्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज एक तासाचं आपण श्रमदान आयोजित केलेलं आहे. त्यानंतर आज पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती देखील असल्या कारणाने आपल्याला 10 ते 10:25 पर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब हे आपणाला ऑनलाईन शपथ देणार आहेत. तो देखील कार्यक्रम आपण बॅरिस्टर पी.जे. पाटील सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य आणि सर्व प्राध्यापक तिथं उपस्थित राहणार आहे. आपण सर्वजण देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीनं आजचं स्वच्छ भारत अभियान आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंतीनिमित्त आपण आज हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे.